आणि मग ही तुकोबारायांची रीत डॉक्टर बाबासाहेबांनी पकडली. माझ्या बहिणींनो, तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं राज्यघटनेमध्ये कलम लिहिलं. बाईने कोणतं लुगडं नेसायचं, बाईने कोणती चोळी घालायची, तिने पॅन्ट घालायची का शर्ट घालायचा, तिने केस कापून राहायचं का बॉबकट करायची का कमरेपर्यंत ठेवायचे, हे बाई बाई ठरवेल, तिला कोणी विरोध करायचा. आणि जो तिला अशा पद्धतीने अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधात विरोध करील त्याला जेलमध्ये जावं लागेल. अशा प्रकारची राज्यघटना तुकोबारायांच्या पाईकांनी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली. म्हणून बायांनो तुम्ही आज सुखी आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गावामध्ये काय मधीच सूर कमी गावामध्ये गाव महू एक गाव, बोला सगळे बोला, गावामध्ये गाव बोला, महू एक गाव, तिथं जन्मले भीमराव, सखे बाई ग सखे बाई ग, सखे गाव सखे बाई ग सखे बाई ग. डोळ्यांच्या करुणी वाती, बाई शिकला हा दिन राती, जोडली दलितांची नाती, सखे बाई ग सखे बाई
सखे बाई ग, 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 सखे बाई ग.
हो. काय सांगू बाई माझ्या भीमाची नवलाई. पुढचं बोलू का नको? बोलू का? झाला बामणांचा जावाई हा, हा म्हणजे तुम्ही नाही बरं का. झाला भटांचा जावाई हा सखे बाई
सखे बाई ग, सखे बाई ग, सखे बाई ग, असं गे बाई ग.
अरे ज्याची चार पोरं मेली पण परवा ज्याने केली नाही, की रमाई माझी नऊ कोटीची म्हणून आई झाली, ते आपल्या नवऱ्याला सांगितलं नाही माझा नवरा शिकतोय बॅरिस्टर. अरे शेण गोळा करायची, गौऱ्या बनवायची, बाजारात नेऊन विकायची आणि सांगू माझ्या भीमाला पैसे पुरवायची. तिने कधी डोळ्यात अश्रू आणले नाही नवऱ्यासमोर. कारभारी जा, तुमच्या पोरासनी मी सांभाळीन, जीव लावीन त्यासनी, तुम्ही शिका, बॅरिस्टर व्हा, तुम्हाला माझ्या महिलांचं कल्याण करणारं राज्यघटना लिहायची, दलितांना आरक्षण देणारी राज्यघटना लिहायची. अरे बाबासाहेबांनी आता मला एवढं राजकारण खोल बोलायचं नाही, पण सगळ्यांसाठी आरक्षण देणारा जगातला सत्यशोधक संत, खरा संत म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आहे. आता आम्ही घेतलं नाही त्याला काय करायचं, बरोबर आहे ना? आणि म्हणून रमा माझी शेणगोळा करायची, शेणाच्या गौऱ्या बनवायची, हा? बाजारी नेऊन विकायची. एकदम टाळा वाजवा रे पटकन. रमा माझी शेणगोळा करायची, शेणाच्या गौऱ्या बनवायची, बाजारी नेऊन विकायची आणि भीमाला पैसे पुरवायची. अरे तिची गौरी लक्ष्मी वैभव झालं, तिची लक्ष्मी गौरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग, रमा भीमाची नवरी झाली ग. अशी लाजून, अशी लाजून बावरी झाली ग. आ
रमा भीमाची नवरी झाली ग.
आ आ मोठा गायक आहे बरं का पडवळ महाराज. आ
गमदा नि द सा नि द प द म प ग म रे नि रे ग म ग सा ग म धा नि द सा नि द प द म प ग म रे नि रे ग म
वा वा, टाळी टाळी, वा वा.
रे ग म ग सा नि रे ग म ग सा.
वाबळे महाराजांच्या पुरोगामी कीर्तनाला हे नवीन युवक मंडळी सगळे टाळ घेऊन उभी राहतात, हे आपल्या वारकरी संप्रदायाचा विजय आहे. आणि म्हणून माझी सावित्रीबाई, अरे शाळा शिकवली, लग्नाच्या पहिल्या दिवशी हातात पुस्तक, ज्योतिबा फुल्यांनी ज्योतिरावांनी बायकोच्या हातात लग्नाच्या पहिल्या रात्री पुस्तक दिलं, पाटी पेन्सिल दिली आणि सांगितलं सावित्रीबाईंना, म्हण आवरून सावरून तयार मला रायाचं, जायाचं ग रात्रीच्या शाळेला जायचं, आवरून सावरून तयार मला रायाचं, जायचं ग रात्रीच्या शाळेला जायचं. पुढे म्हणते ती सावित्री, अ, जिल्हा साताऱ्याच्या भागात, तालुका खंडाळा विभागात, नायगावच्या खेड्यात नेवसे पाटील होते राहत. कुळाला थोर होते आचार, घराला थोर होते संस्कार. मोठ्या घरात होते नेवसे पाटलांची कन्या, ती कुठे आली, कुठे जन्माला आली? घराला थोर होते आचार, कुळाला फार होते संस्कार, तयाला कन्या होती रूपवर, जणू काय विद्येची ही सुंदर, जणू काय विद्याची ही सुंदर. कन्येची तेजस्विता, कन्येची तेजस्विता जणू ही विद्युल्लता. ऐका सावित्रीबाई फुल्यांची कथा, ऐका सावित्रीबाई फुल्या. बोला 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 बोला. ऐका सावित्रीबाई. पित्याने पुत्री मुख पाहिले आणि आनंदाने मन गहिवरले, सोयरे गण गोत बोलविले, सोहळे बारशाचे गाजविले, बाळ पाळण्यात निजविले, बाळ पाळण्यात निजविले, नाव सावित्री ओ ठेविले. सावित्रीबाई फुल्यांचं. अशा सावित्रीबाई, ज्योतिराव फुले, छत्रपती संभाजीराजे, शिवाजी महाराज, शाहू छत्रपती फुले आंबेडकर, भगवान तथागत. भजन घेतो हो. तथागत गौतम बुद्ध. पानातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी. अर्थ काय होतो माहिती? मी कधीही.